आवाज दो, आवाज दो.
हमारी युनियन, अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? हम सब, हम सब.
नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व गटप्रवर्तकताई, पर्यवेक्षिका मॅडम यांना सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधितचे व्हिडिओज, बातम्या किंवा शासन निर्णय जे आलेले असतात ते आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल ऑप्शन जे असते ते सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की अमरावतीमध्ये जे धरणे आंदोलन झालेलं आहे काल, त्यामध्ये खूप आक्रमक जे सेविकाताई आहेत आणि मदतनीसताई आहेत या दिसल्या आहेत आणि त्यांनी आता सरकारकडे थेट मागणी केलेली आहे की आम्हाला आता पेन्शन, हक्काची पेन्शन, हक्काची ग्रॅज्युटी आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, अशी विविध मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. खूप मोठं एक दिवसीय आंदोलन झालेलं आहे, जिल्हाधिकारी कार्यालयावर हे आंदोलन झालेलं आहे आणि त्यांच्या मागण्या काय काय आहेत हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकून घेऊया. व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर आता काय सरकार उपाययोजना करणार आहे यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आता ज्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आहेत ह्या खूप आक्रमक झालेल्या आहेत, कारण की त्यांना पेन्शनसुद्धा मिळत नाही आहे किंवा इतर भत्तेसुद्धा मिळत नाही आहे. पण 65 वर्ष वय झाल्यानंतर त्यांना जे पेन्शनची गरज असते किंवा मग त्यांना एकरकमी जी ग्रॅज्युटी मिळायला हवी ती मिळत नाही आहे. त्याबद्दलसुद्धा त्यांनी काय म्हटलं आहे असं आपण अंगणवाडी सेविकांच्या तोंडून आणि जे मदतनीस ताई आहेत यांच्या तोंडूनच ऐकून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
माझं नाव सत्यभामा खुशाल रंगारी. आमची अंगणवाडी बालवाडी युनियन कर्मचारी संघटनेच्या वतीने आमचे एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. आमच्या मागण्या आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा. आमचे कामाचे तास जशाप्रमाणे वाढवले ते आमचे पूर्ण कामाचे तासप्रमाणे आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन आम्ही मातृवंदनेचं काम करणार नाही. आम्हाला शासनाने जे लाडकी बहिणीचा सर्वे दिला तो सुद्धा आम्ही करणार नाही आणि त्याच पद्धतीने शासनाने आम्हाला कोरोनामध्ये जो सर्वे करायला लावला त्यांचा आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही आणि मोबाईलचे जे व्हर्जन आहे ते नेहमी नेहमी बदलवू नये, ते सतत एकच ठेवावे, अशा आमच्या भरपूर अशा मागण्या आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आम्ही कामाचे 6 तास करणार नाही. आम्ही जे आधीचे वेळ होते तोच आम्ही त्या वेळेप्रमाणे काम करणार आणि त्याच पद्धतीने आम्हाला जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होईल तेव्हाच आम्ही 6 तास पूर्ण काम करू, एवढे मी सांगू इच्छिते. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही तीव्र धरणे आंदोलन करू, आम्ही जेल भरो आंदोलन करू, अशा आमच्या पुढील धोरण राहणार आणि आम्ही अंगणवाड्या बंद राहील आमच्या, अशा आमच्या पुढील मागण्या.
आज अमरावती जिल्ह्यातल्या तमाम अंगणवाडी सेविकांच्या आणि मदतनीसच्या या महत्वाच्या प्रलंबित मागण्या संदर्भामध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एकदिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या आंदोलनामधला पहिला विषय असा आहे की आरोग्य विभागाकडे असलेलं प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचं जे काम आहे ते काम अंगणवाडी सेविकेंकडे दिल्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री वंदन योजनेचं काम अंगणवाडी सेविकेंकडे देऊ नये ही महत्वाची मागणी या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. दुसरी मागणी अशी आहे की ज्या आमच्या महिला आहे ज्या 65 वर्षी निवृत्त होतील, सेवानिवृत्त होतील, त्या सगळ्या 65 वर्षी सेवानिवृत्त होणाऱ्या आमच्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 10 लाख रुपये एक रकमी रक्कम शासनानं द्यावी ही सुद्धा मागणी आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. तिसरा विषय जो महत्वाचा असा आहे की शासनानं 13,000 रुपये मानधन केलं, म्हणजे जवळपास 3,000 रुपये मानधन वाढवलं आणि 2 तास वाढवले. आम्ही सगळ्यांना सूचना केलेली आहे, अंगणवाडीची वेळ पूर्ववत राहील, अंगणवाडीच्या पूर्ववत वेळ अंगणवाडी उघडेल आणि पूर्वीच्याच वेळात अंगणवाडी बंद करेल आणि अशी सुद्धा मागणी आम्ही पूर्ववत वेळ ठेवावी अशी मागणी आम्ही शासनाकडे या ठिकाणी खऱ्या अर्थानं केलेली आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, ती मागणी कायम आहे आणि त्याच्याकरता पुढील आंदोलनाची रूपरेषा लवकरच या ठिकाणी आम्ही ठरवणार आहे. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांना माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी मी निवेदन देणार जातो. पालकमंत्रीला सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन आम्ही जाणार आहे. कांदा दिवसभर 6 वाजता दौरा आहे. काही शिष्टमंडळ विश्रामगृहामध्ये जेव्हा पालकमंत्री येतील तेव्हा आम्ही त्यांना निवेदन देण्यास जाणार आहोत.
तर अमरावती येथे झालेल्या एक दिवसीय धरणे आंदोलनामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि विविध मागण्यांसह हा मोर्चा काढण्यात आला होता. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना तुम्ही ऐकलंच असेल की त्यांना आता जे शासनाकडून त्यांना मातृत्व वंदना योजना ही जो राबवण्यासाठी आता त्यांना एक GR किंवा एक शासन निर्णय आलेला आहे, त्या विरोधातसुद्धा त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तो जो निर्णय आहे याचा विरोध करत आहे आणि मातृवंदना योजनेचा आम्ही सर्वे करणार नाही आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. कारण की या अगोदर त्यांनी कोरोनामध्ये सुद्धा सर्वे करायला सांगितलं होता, त्याचेसुद्धा मानधन किंवा प्रोत्साहन भत्ता किंवा जे पैसे असतात ते त्यांना मिळाले नाही आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींचे जे त्यांना सर्व करायला सांगितले होते, प्रोत्साहनपर जे त्यांना राशी मिळणार होती एका फॉर्ममागे 50 रुपये प्रतिप्रमाणे, तर ते सुद्धा त्यांना अजून मिळाले नाही आहे. आणि परत त्यांमध्ये आता अंगणवाडी सेविकांना आता मदतनीस ताईंना लाडक्या बहिणींचे निकष तपासण्यासाठी जे कामसुद्धा त्यांना त्यांच्याकडे दिलेलं आहे, त्यांच्या घरोघरी जाऊन तपासणी करण्याचे कामसुद्धा त्यांच्याकडे सरकारनं दिलेलं आहे. परंतु त्याबद्दलसुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना नाराजी व्यक्त केली आहे त्यांनी आणि त्यांनीसुद्धा हे काम करण्यास नकार दिलेला आहे, कारण की अगोदरचेच पैसे किंवा प्रोत्साहन जे राशी असते ती त्यांना मिळालेली नाही आहे आणि अजून सरकारने हे काम लादलं तर ते आम्ही आता करणार नाही, कारण की आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठलंच काम सरकारचं आता करणार नाही आहे. आणि अंगणवाडीमध्ये सुद्धा जे पूर्वीचे तास आम्ही काम करायचे तेवढेच तास आम्ही काम करणार आहोत, कारण की आम्हाला सरकारकडून अजूनही उपेक्षित ठेवण्यात आलेलं आहे. आमच्या जे मागण्या आहेत पेन्शन, निवृत्तीवेतन, त्याचबरोबर जे ग्रॅज्युटी असते ते, त्याचबरोबर जे मानधन वाढ असते, हे तात्पुरती करून सरकारने आमच्यावर कामाचा बोजा हा खूप मोठा लादलेला आहे. परंतु ग्रॅज्युटी, पेन्शन, इतर भत्ते किंवा शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हे मात्र अजूनही सरकारने आम्हाला दिलेलं नाही आहे. तर त्याविषयीसुद्धा आता आमची ही मागणी आहे, प्रमुख मागणी आहे. आणि त्याचबरोबर 65 वर्षानंतर जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांना सेवानिवृत्ती देण्यात येत असते, त्यामध्ये सुद्धा त्यांनी काही त्यांच्यासाठी एक मोबदला किंवा मग एक प्रकारची काही राशी अशी देण्याचं काहीही ठरवलेलं नाही आहे. परंतु आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना 65 वर्ष पूर्ण झाल्यावर निवृत्तीनंतर त्यांना एकमुष्ट 10 लाख रुपये देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. तर बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही दिवसा अगोदर शासनाने एक निर्णय काढलेला आहे, निर्णय GR आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी कोरोनामध्ये जे मृत्यू पावलेले अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांनी जे सेवा दिलेली आहे त्यामध्ये ज्या मृत्यू पावलेल्या आहेत त्यांना मात्र 50 लाख रुपयाची प्रत्येकीला मदत सरकारने दिलेली आहे. मात्र जे सेविका यांनी कोरोना काळात खरंच आणखीनही मदत केली आहे आणि त्यांना त्याचे प्रोत्साहनपर राशी ते अजूनही मिळाले नाही आहे किंवा मग सरकार जे ग्रॅज्युटी ज्याला म्हणतात त्याबद्दलचा जो मोबदला आहे किंवा मग 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जे सेवानिवृत्ती होत असते त्यानंतर सेविकाताई अंगणवाडी मदतनीसताई यांना कुठलाही मोबदला किंवा एकमुष्ट राशी अशी दिल्या जात नाही आहे, त्यावरसुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. तर अशा विविध मागण्यांसह अमरावती येथे त्यांनी आता धरणे आंदोलन केले आहे आणि आणखीन तीव्र आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत. आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर जेल भरो आंदोलनसुद्धा आम्ही करणार आहोत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.